मला आपल्या पाठ्यपुस्तकातील महाराष्ट्रातील गाजलेले कवी तुकाराम दांडे सर आपल्यासोबत आहेत मी त्यांच्याशी दोन शब्द इच्छु आहे कलाम रायगडवरून आलेलो आहे तर सरांना भेटण्याची मला खूप इच्छा होती सरांची रानवेडी कविता ऐकून मी एकदम सदगदित होतो सरांची प्रेरणा घेऊन मी सहा काव्य संग्रह लिहिले कादंबरी लिहिली आहे पाठा तिला अठरा राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले सरांनाही ती पाठवली आणि नांदेड त्या पीठात पिंजरीला आहे आणि सर तुम्हाला आम्ही भेटून आम्हाला इतकं भारी वाटतं की आपला साहित्यातला देव तर आम्हाला अनुभव होतो तुम्हाला ज्यावेळेस लोक भेटले ते सहली येत असतात असे पन्नासशे तिथं आपलं वरचा तो हाल आहे ना तिथं मस्त पैकी बसतात असे एकदा बसले ना ते रातभर उठणार नाही असं आपलं बोलणार नाही तुमचं थोडे मोठे कवी आहेत पण आम्ही कधी फोन केला तरी लगेच रिप्लाय देतात लगेच बोलतात म्हणजे ते कवी साहित्यातले ते कवी आहेत पण माणूस म्हणून ते ग्रेट आहेत तर सरांशी आज माझी भेट झाली तर मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि सरांचा आशीर्वाद असाच नेहमी आमच्याकडे राहा सरांशी बोलून खूप छान वाटलं आणि सर नेहमीच आपलं प्रेम आम्हाला मिळत राहू न्यूजित लेखकांना आणि तुमच्या साहित्याचा आम्हाला खूप फायदा होईल आणि तुमचं साहित्य आहे ते अप्रतिम आहे तुमचं नाव आहे जगात सूर्यचंद्र असेपर्यंत रानवडीचं राहणार आहे एवढं